नमस्कार मंडळी, अशी खमंग खुसखुशीत काटेरी भाजणीची चकली बनवायची असेल तर त्याची भाजणी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. इथे तांदूळ डाळी सर्व स्वच्छ धुवून मी उन्हात वाळवून घेतलेले आहे. तुम्ही फॅनखालीसुद्धा वाळवून घेऊ शकता. त्यानंतर आपण तांदूळ मस्त कढईमध्ये मंद गॅसवर भाजून घ्यायचे. बघा, थोडासा कलर बदलला की तांदूळ काढून घ्यायचे. काळपट डाग पडू द्यायचे नाही, नाही तर भाजणी काळपट होते. एका ताटावर रुमाल अंथरायचा, म्हणजे खाली ताटाला घाम येत नाही आणि भाजणी ओली होत नाही. तांदूळ झाल्यानंतर आपण चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ पण थोडासा कलर बदलेपर्यंत मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायची. चणा डाळ काढून घ्यायची. त्यानंतर आपण उडीद डाळ घेतलेली आहे, ती पण भाजून घ्यायची. सगळ्या डाळींचा थोडा थोडासा कलर बदलला की काढून घ्यायची. बघा, डाळ पण मस्त भाजली. नंतर मूग डाळ पण घ्यायची आहे. आपण तांदूळ आणि डाळी सर्व स्वच्छ धुवून उन्हात सुकवून घेतलेले आहे. असं काही नाही की फॅनखाली सुका, उन्हात सुकवलं तरी चालेल. पोहेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच वाटीने आपण साबुदाणे घेतले. साबुदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. सर्व माप मी दिलेलं आहे, त्याप्रमाणे जर तुम्ही चकली केली तर एकदम परफेक्ट बनणार. एकदम खमंग खुसखुशीत काटेरी चकली आपली तयार होते. त्यानंतर धने भाजायचे. सगळ्यात शेवटी धने भाजायचे, गॅस बंद करायचा आणि जिरे टाकायचे, कारण कढई गरम आहे तोपर्यंत छान आपले धने जिरे भाजले जातात. सर्व पदार्थ एकत्र करून थंड करून घ्यायचे. मस्त अशी आपली भाजणी झाली. एक किलोच्या प्रमाणात ही भाजणी तयार होते. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही डबल याच्या माप घेऊ शकता. तुम्ही तुम्हाला मी वजनी आणि वाटीचे दोन्ही माप दिलेलं आहे. तुम्ही वाटीनं केली तरी एकदम परफेक्ट होणार आणि वजनी केली तरी परफेक्ट होणार. तर बघा, गिरणी तर एकदम बारीक दळून आणायची आहे. दळल्यानंतर एकदम परफेक्ट एक किलोची भाजणी तयार होते. यानंतरचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन, ह्याच भाजणीपासून चकली कशी बनवायची. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.